बस कोल्हापूर संदर्भात विशालगड विशालगडच्या संदर्भात ज्या पद्धतीने सध्या सुरू आहे त्यानंतर काल रात्री अजित पवारांनी तिथे भेट दिली मात्र आपण बघतोय तिथे तणावपूर्ण परिस्थिती दिसते अजित पवारांनी भेट दिली ती बरी पण हे का घडलं याच्याबद्दल सरकार विचार करेल की नाही अनेक दिवस तिथे तणाव सदृश्य पर, परिस्थिती होती सरकारने काय भूमिका घेतली होती सरकारचे पालकमंत्री आता एका वाहिनीशी बोलताना कारवाई करावी लागली प्रचंड दबाव होता आता हा दबाव कोणाचा होता असा कोण आहे जो दबाव म्हणजे ज्याचा दबाव शासनाच्या प्रक्रियेपेक्षा प्रक्रिये मोठा आहे संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली मस्जिद तोडताना शस्त्रस्त्र घेऊन मस्जिद तोडत होते पोरांना मारत होते दरोडा घातल्यासारखी घरं पुरत होते म्हणजे महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था अस्तित्वात आहे की नाही गडावर जायला एकच मार्ग आहे असा म्हणजे पोलिसांनी ठरवलं असतं तर एकही माणूस वरती जाऊ शकला नसता तर पोलीस काय करत होते हा हायकोर्टाने प्रश्न विचारला हायकोर्टाने सांगितलं की दंग म्हणजे ही दंगल घडली त्याच्या आधी पोलिसांनी काय बंदोबस्त ठेवला होता कसा बंदोबस्त ठेवला होता याची सगळी माहिती आम्हाला द्या कायदा सुव्यवस्था राज्य आहे की नाही जंगल राज्य ज्या पद्धतीने हे सगळं केलंय महाराष्ट्रात पहिल्यांदा घडलं आणि महाराष्ट्राला आठवत नसेल असेल मला माहित नाही पण दोन हजार नऊ साली सांगलीत दंगा झाला मिरजेत दंगा झाला आरोपी एकच चंद्र भिडे आता आरोपी एकच आहे संभाजी भिडे भीमा कोरेगाव भीमा संभाजी भिडे म्हणजे संभाजी भिडेला भिडे काय म्हणजे अमरण पट्टा काय ते कवच कुंडल वगैरे करण्यासारखी सरकारने दिलीत की काय सगळ्या ह्याच्याबद्दल तुम्हाला माफ स्वातंत्र्य हडग हर, हर, दळबद्री हणग काय म्हणतात ते काय काय लावले काय राज्य सरकारने म्हणजे मुसलमानांनी मतं दिली नाहीत म्हणून त्यांना एवढं पिडायचं काय मुसलमानांनी तुम्हाला मत तुम्ही सुरक, सुरक्षितच वाटत नाही इथल्या दलितांना मुसलमाना तुमच्या राज्यात ही दुरावस्था करून ठेवली आहे तुम्ही so, आज तुम्हाला सांगतो आज तुमच्या इथले पोरपोरी मला फोन करतात बार्टी सार्टी सगळ्यांचे त्यांची फेलोशिपचे पैसे दिले नाहीत अजून की पुढे फेल अभ्यास करू शकणार नाही याच्या पुढे म्हणजे मागास वर्गीयांना शिक्षणाचा पाच करण्याचं ठरवलंय कसले पैसे वाटता तुम्ही बहुजन वर्गाला ह्याच्यातलं सगळ्या शिक्षणाच्या क्षेत्राचा बाजूलाच करायचं या शासनाने ठरवलं आणि कोल्हापूरचं प्रकरण म्हणजे या सरकार पुढे नतमस्तक व्हावं महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा मस्जिदीवर हल्ला झाला त्यांचे पवित्र पुस्तकं फाडली गेली अत्यंत वाईट धोकादायक महाराष्ट्राच्या स्वास्थ्यासाठी धोकादायक आणि हसन मुश्रीफ म्हणतात की काय करणार प्रचंड दबाव होता कोणाचा दबाव होता कोण मोठा माणूस शासनापेक्षा पावसाळ्यात घरं तोडू नयेत जी आर आहे सरकारच्या आर विरुद्ध सरकार वागतं कोर्टाचा स्थगिती आदेश आहे तरी सरकार कारवाई करत एवढं कोण मोठा आहे याच्यात हे सरकार कोण मोठा आहे आणि स्थगिती हायकोर्टाची स्थगिती पुढे जाऊन करतात त्या माणसाला सस्पेंड करायला पाहिजे काय कारवाई तुम्हाला अपेक्षित कारण स्वतः कारवाई होणार नाही कारण का हे त्यांचा कटच आहे हे सगळं सरकारने घडवलेलं सरकार आहे स्थगिती आदेश असताना जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक जाऊ कसे देतात पोलिसांना तोडायला किंवा प्रशासनाला तोडायला परवानगी कशी देतात पोलीस बंदोबस्त का नाही ठेवला जेव्हा तुम्हाला माहिती होतं हे घडणार आहे पोलीस बंदोबस्त का ठेवला नाही चला संभाजी संभाजी छत्रपती का जे काय असतील ते जाणार पोलिसांना माहिती होत ना मग त्यांना घरातच अडकून का नाही ठेवलं अनेक मोहिमा विशाळगड वगैरे जे काय होत ते जग जाहीर होतं मग त्यांना घरीच का नाही अडकून ठेवलं त्यांना बाहेर कशाला पडू दिलं रात्री पोरं घुसलीच कशी वरती प्लॅन होत आणि त्यातनं संभाजी एका संभाजीने जाहीर केलं दुसऱ्या संभाजीनी कट रचला आणि ह्याच्यात एकही कोल्हापूरचा माणूस नाही कोल्हापूरच्या लोकांमध्ये शाहू महाराजांचं रक्त आहे हिरवे झेंडेच म्हणजे होम मिनिस्टर सारखा माणूस हिरवे झेंडे बोलायला लागतो म्हणजे ते पूर्वी बोलायचे ना हिरवे साहेब खेचायला पाहिजे अमुक तमुक ही भाषा महाराष्ट्रात परत सुरू झाली मधल्या हिरव्या झेंड्या बद्दल त्यांना काय बोलायचं आहे त्यांनी सांगाव आता की एवढा जर तुम्हाला तिरस्कार आहे तर मागणी करा तिरंग्या मधला हिरवा काढून टाका हे फक्त आणि फक्त लोकसभेमध्ये झालेल्या पराभवानंतर जी काय अस्वस्थता पसरलेली आहे त्याच्यातनं निर्माण झालेली ही परिस्थिती आहे दुसरं असं हे रॉबेरी दरोडे हे सगळे घातले म्हणजे चंबळचे दरोडे खरं जशी गाव लुटायची ना तशी गाव लुटले ते आणि ते शिवकालीन गाव आहे तिथला प्रत्येक माणूस अत्यंत अस्वली अस्कलित मराठी बोलतो अशा बायकांना मारायचं लहान पोरांना मारायचं कोर्टाने जेव्हा व्हिडिओ बघितले तेव्हा संतप्त सवाल व्यक्त केला आणि सांगितलं पोलीस यांना बोलून घ्या इन्स्पेक्टरला आणि आम्हाला सांगा की दंगल घडण्याच्या आधी तुम्हाला माहित असताना तुम्ही काय बंदोबस्त ठरवला आम्हाला सांगा सरकारला प्रश्न विचार कोर्टाने ताशेर ओढल्यानंतर काही फरक पडेल असतो काहीही फरक पडणार नाही या सरकार या सरकारला निवडणुकी जिंकण्यासाठी दंगा केल्याशिवाय पर्याय नाही हे त्यांना सरकारला माहिती आहे आणि सरकार हे करत राहणार दंगल होणार असं वाटतं शंभर टक्के दंगल होणार हे सरकारच करून आणणार हे ना ते कारण पुढे करून सरकार दंगा करतात बरेच दिवसापासून तुमच्याकडून जात होती ट्रप्पेड बद्दलची तुम्हाला कोर्टाने आणि तो चिन्ह फ्रीज करण्यात आलाय एका अर्थाने एक आनंदाची दिलासाची बात आम्ही खरं तर आम आमच्या दृष्टीने फिफ्टी पर्सेंट दिलाच आहे तर आम्ही हे चिन्ह काढूनच टाका अशी मागणी केली म्हणजे ते ठेवूच नका चिन्ह निवडणूक आयोगाने पन्नास टक्के आमच्या बाजूने निकाल दिला त्यांनी ट्रम्पेट ठेवलं आणि ट्रम्पेट नाव दिलं त्याचं तुतारी जे नाव होतं ते काढून टाकलं खरं तुतारी हे नाव चुकीच होतं का एका निवडणुकीच्यावरती दोन एक दोन नावाची एकाच नावाची दोन चिन्ह असूच शकत एक तुतारी आणि दोन तुतारी असे असू शकत बसला बस होता एक, एक जागा गेली ना आमची त्याच्यामुळे आमचं साताऱ्याची सा, जागा गेली का सरांच्या इथे जे दीड लाखाने जिंकले ते तीन लाखांनी जिंकले असते एक लाख चाळीस हजार मतं गेली साताऱ्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार मतं गेली अमोल कोल्हे चाळीसच्या वर गेली नगर मध्ये चाळीसच्या वर गेली शुक्रियाताईंच्या इथे छत्तीस हजार गेली दुसरा असं हे सरकार वाघ नखांच्या माध्यमातून पुन्हा हिंदुत्वाचं ध्रुवीकरण करत आहे खरं तर हे वाघनख खरे ते कुठे अजून कोणीच ते सांगू शकत नाहीये पुन्हा साताऱ्याला जाऊन ते सगळं चाललंय पहिली गोष्ट या सरकारकडे आता भावनांची खेळण्याशिवाय काहीही राहिलेलं नाही कॅटचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये आलाय की पन्नास हजार कुठे कोटी कुठे आहेत हेच कळत नाहीये सरकार त्याच्यावर उत्तर द्यायला तयार नाही तुमचा खर्च आणि तुमची बिल मॅच होत नाही असं कॅग म्हणतं त्याच्यावर उत्तर द्यायला तयार नाही पन्नास हजार कोटी हा तुमच्या जेवढ्या कंपनीज आहेत म्हणजे ते वेगवेगळे ना म्हणजे एम एस आर काय महामंडळ त्याच्यात पन्नास हजार कोटीचा लॉस आहे या सरकारने जवळजवळ पंच्याहत्तर हजार कोटींचे टेंडर ते काय ते आपलं आचारसंहिता लागण्याच्या अगोदर काढलेले आहेत जमीन संपादन न करता टेंडर काढून काम सुरू आहे सुरुवात करण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रत्येक ठिकाणी टेंडरबाजी चालू आहे कारण का त्यांना निवडणुकीच्या आधी कमीत कमी महाराष्ट्रात दहा ते वीस हजार कोटी रुपये जमवायचे आणि करा धमाल जे अजून खात्रीच नाही ते वागणक खरी आहे ते कुठे तिथं सीएम डीसीएम सीएम जातात मी तुम्हाला तेच सांगतो सगळं शक्ती प्रदर्शन होत तेच सांगतो की भावनांशी खेळायचं शिवाजी महाराजांचं आता जेवढंच जर तुम्हाला प्रेम होत याच विशालगडावरती म्हणजे त्या खिंडीत पन्हाळा आणि विशालगडामध्ये खिंड आहे त्या खिंडीमध्ये शिवाजी महाराज अडकल्यानंतर सिद्धीज्वांनी जेव्हा वेढा घातला तेव्हा तो वेढाच बाजीप्रभू देशपांडे ना थांबना शिवाजी महाराजांनी सांगितलं की तुम्ही मागे थांबा आणि हा तो वेढा त्यांनी तोडला आणि महाराज विशालगडामार्फत विशालगड म्हणजे त्यामार्फत विशालगडावर गेले म्हणजे विशालगडावरती पावन स्पर्श झालेली ती जमीन आहे तारेराणीची राजधानी आहे कसल्या भावना शिवाजी महाराजांबद्दल तिथेच तुम्ही वादळ वापट केली अच्छा तसं नाही की शिवाजी महाराज तिथे गेले तेव्हा तो दर्गा नव्हता तो अकराशे बाराशे सालापासून जगत दर्गा आहे म्हणजे दहाशे अठ्ठावन्नला हा किल्ला बांधला गेला त्याच्यानंतरचं हे सगळं बहामणी किंगडम वेगवेगळ्या वेग राजांनी हा किल्ला हातात घेतला आणि शेवटची तारा राणी तिथं राज तिची राजधानी होती त्यांची ते राजधानी होती कसलं प्रेम तुम्हाला तुम्हाला फक्त भावना करोड रुपये खर्च करून ते आणले वाघ नकं त्या ज्या म्युझियम मधलं आणलय त्या म्युझियमचं नाव त्यांनी पत्र लिहून कळवलंय की ही नकल शिवाजी महाराजांनी वापरली की नाही हे आम्ही सांगू शकत नाही तरी एवढं कमजम असू भाव ना बघा आम्ही शिवाजी महाराजांनी नकारली बघा आम्ही शिवाजी महाराजांनी नकारली काम काय शून्य नाही दुसरं असं काँग्रेसने त्यांचे जे फुटलेले आमदार आहेत त्यांच्या अखेर कारवाई केली पाच कोणाची <laughs> मला अजून काय आदेश काढले नाही नाही पण कारवाई केली योग्य केलं आणि मी तर आव्हान करीन तिथल्या लोकांना की आले गावामध्ये तो जोड्याने मारा आतल्या रात्री आम्ही सगळे एकत्र जेवलो म्हणजे एवढी नम खरा मी आणि आता गद्दारांना क्षमा नाही महाराष्ट्रात आता आता खरी निवडणूक सुरू झाली लोकसभेची निवडणूक वेगळी असते आता ही स्वतःची लढाई आहे तुमच्या मातीची ओळख आहे ज्या मातीतनं गद्दारी पैदा झाली तिथली लोक गद्दारी गाडून टाकतील त्या ते मातीचा अपमान झालाय जे जे आमदार फुटले ती माती काय गद्दारांची माती मी सिन्नरला सिन्नर आमदार फुटला आमची माती गद्दारी सहन करणार नाही तुम्ही आमदार गाडलेच जाणार निफडचा आमदार गाठलेच जाणार राज्य सरकार एवढ्या वेगवेगळ्या जेवढा राज्य सरकार घोषणा करतायत ते हो ना तेव्हा भारताचं अर्ध बजेट वापरावं लागेल भारताचं अर्ध बजेट पैसे कुठे खिशात नाही द्यायचे तू द्यायचे आहेत की नाही हे पण नक्की नाही अ तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरची बिलं दिलेली नाही दोन दोन वर्ष लवकरच कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करते आम्हाला काय करायचं मेले ते मेले आम्हाला तीस टक्के मिळाले आमचा आपल्या भावनांची खेळ झाला आणि आमची सत्ता अरिबाज झालं ते किती पडले याच्याशी आम्हाला काय घेणं देणं नाही माहिती एकत्र एकत्र एक असल्याच दाखवते पण दुसरीकडे मुंबईचे जिल्हा नियोजन समिती दिलीप निधी मिळत नाही म्हणून कागद फाडले आता कसे? आता आता कसं आहे निवडणुकीची वेळ आली काय निधी अपेक्षा करू ना तुम्हाला खेळवायचं एवढं खेळवलं आता सुद्धा निधी दिली तर निधीचा उपयोग काय हे फक्त इथे गुळ लावून ठेवायचा हो तुला दिलं हजार कोटी अहो आमदारकीच्या निवडणुकीत महाराष्ट्राला सांगू इच्छितो पाच कोटी आणि शंभर कोटीचा निधी अशी तर प्रत्येक आमदाराला फोन करत होते पाच कोटी काय तुमच्या खिशात नाही देता काय तुमचं काय एफडी आहे काय घरात आणलेला शंभर कोटीचा निधी देणार कोणाला देणार आणि का देणार मी अजून त्या काय ऐकलेलं नाही त्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रिया देणार आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका